HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
नमस्कार. डिसेंबर दोन हजार वीस मध्ये खडकी येथील हा नितीन पवार या एम पी सी एल खासगी कंपनीमध्ये काम करत होता. त्याला एम पी सी एल खासगी कंपनीने हेल्पर म्हणून भरती केले आणि लाईनमनचं काम दिलं. त्या लाईनमनचा इलेव्हन के व्ही लाईन जोडत असताना त्याला शॉक लागून त्याचे दोन्ही हात त्या ठिकाणी गेलेत आणि त्याचा नवा जन्म झाला. आज चार वर्ष झालेत एम पी सी एल कंपनीने त्याला कुठलंही भरीव अशी मदत केली नाही, फक्त हॉस्पिटलचा खर्च केला आणि त्याचा लाईफ सुरक्षा विमा देखील त्यांनी पहिले काढून ठेवलेला नव्हता. म्हणून आपण पाच एप्रिलला बारा बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून आंदोलन छेडले होते. त्यांना त्या ठिकाणी इशारा दिलेला होता, परंतु त्यांनी भरीव मदत न करता पाच लाखाची मदत देण्याचे कबूल केले. त्याच्यावर आम्ही मान्य झालो नाही. नंतर त्यांनी सांगितलं की कलकत्त्याला परवानगीला पाठवलेलं आहे, संचालक डायरेक्टर बोर्ड त्याच्यावर विचार विनिमय करतोय. आज दोन महिने होत आले, दोन अडीच महिने भरीव अशी काही मदत नाही. त्याच्यामुळे आज हे लाक्षणीय उपोषण आहे, लाक्षणीय आंदोलन या ठिकाणी करत आहोत. जर याच्यात त्यांनी आज तातडीने मार्ग नाही काढला तर येणाऱ्या उद्यापासून जोडे मारो आंदोलन, शेण मारो आंदोलन अशा प्रकारच्या आंदोलनांच्या दिशा ठरवल्या जातील. त्यांना जाग आणण्यासाठी आणि त्यांना धडा शिकवण्यासाठी आजचं हे लाक्षणीय उपोषण या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी आमच्या सगळ्या बारा बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे.
मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा. आहे उभा बघदारी तुझ्या, जाणून घे रे जरा याचना. देशील का कधी झोळीत ह्या, तू दान माझे मला जीवन. मागू कसा मी अन मागू कुणा.
बारा बलुतेदार मित्रमंडळाच्या वतीने खडकी येथील नितीन पवारला न्याय मिळवून देण्यासाठी आदरणीय बंडू काका बच्छाव, त्याचबरोबर उपस्थित सर्व बारा बलुतेदार मित्रमंडळाचे कार्यकर्ते, नेते, गेल्या पाच एप्रिल रोजी नितीन पवारने या वीज कंपनीमध्ये काम करत असताना आपले दोघं हात गमावले आणि त्यासाठी त्याला नुकसान भरपाई मिळावी. आयुष्य जगण्याचं दोघं हात गेले म्हटलं तर कुठलं साधन राहत नाही आणि याच्यासाठी मोठा असा मोर्चा पाच एप्रिल रोजी बंडूकाकांच्या नेतृत्वात या ठिकाणी या कंपनीच्या ऑफिसवर काढण्यात आला. मागे आपलं एक आंदोलन झालं, त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टींचा उहापोह या ठिकाणी झाला. मुळात ही पॉवर सप्लाय कंपनी फक्त मालेगाव मध्ये म्हणजे जिथे वीज चोरीचं प्रमाण जास्त होतं तिथे ज्या कंपनी म्हणजे त्या याच्यासाठीच फक्त निविदा निघालेली असताना या कंपनीने नंतर कसं काय मालेगाव बाह्य या ठिकाणी त्यांच्या टेंडरमध्ये सामावून घेतला, हा एक संशोधनाचा विषय आहे. म्हणजे कंपनीची सुरुवातच अगदी चुकीच्या पद्धतीने चाललेली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये कंपनीला मात्र येत्या महिन्याभरामध्ये यांना आपण बाहेरचा रस्ता दाखवू.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो आणि जितलो भी, घाटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. धावत्यात दोघं वाऱ्यावानी, भिका पडला घोडा, वैरण झाली आपली जोडी, देशात केलाय राडा.
दिव्यांग क्रांती आंदोलनाचा या अधिकाऱ्यांचं करायचं काय? या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो आणि जितलो भी, घाटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. धावत्यात दोघं वाऱ्यावानी, भिका पडला घोडा, वैरण झाली आपली जोडी, देशात केलाय राडा.
अपन ने बारीक बारीक केस का केस निकाला. हम ऐसे बोलेंगे कि वो हेल्पर था, उसको तुमने लाइनमैन का काम दिया, उसके हाथ के तो चले गए, वो उम्र भर का होगा, उसके उसकी वैल्यू हो सकती है क्या लाख दो लाख रुपए? बीस से डायरेक्ट पाँच पे आए ना सर, इसीलिए मैं दस का पंद्रह का जो डायरेक्ट अपने यहाँ पे पाँच पे आया. सबका कहना है कल से मैंने इनको चर्चा करके तीन का दस लाख का था, पाँच पे आए.
मेरे साथ तुमको सिर्फ पंद्रह मिनट आना है. ये औरत है, ये मेरी बहन है, ये इस्त्री चला के घर चलाती है. दो ही पत्रे, इसके घर में टीवी नहीं, कुछ नहीं. तुमने खुद सुपरविजन करने का, तुमने खुद देख लेने का. अपन ने आजू बाजू में देखते हैं तो किसको किसको लाख रुपए पगार होके भी वो माँ बाप को संभालता है. ये अपंग है, देख लो, इसका घर भी देख लो, इसको दस पंद्रह हजार रुपए का बिल आया है, बीस हजार का है. मैं अपंग अपंग इनको इनको मैं खुद गया खुद गया इनकी जीनियन केस मैंने ध्यान में ली, तब मैं आपके पास इनकी बात रख रहा हूँ. ये भी है, इनका घर बंद है, आप आके देख लो, पूरा टूट बन गया है.
पूरा टूट टूट गया है, पर गया है.
तो इसका
बिल का जो मसला है, बिल तो वो पाँच लोग दस लोग
हाँ, अपंग है, ये पुण्य का काम है. आपने भी बाल बच्चों को आशीर्वाद मिले. यस. और मैं खुद यहाँ के गलत आपके पास आपके पास आपके सामने वो बात रखूंगा नहीं. सिर्फ दस मिनट में आने का, अपनी गाड़ी पे जाएंगे, तुम्हारी गाड़ी पे नहीं.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो अन जितलो भी घाटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला आतून सलाम करी.
एक महिना झाला, त्याच्यामध्ये चर्चेला मग आले तर पाच लाख रुपये देऊ अशा पद्धतीची त्यांनी चर्चा ठेवली. पण पाच लाख रुपयामध्ये त्याचं काही आयुष्य पूर्ण जाणार नव्हतं, सिक्युअर नव्हतं, ते पुरेसे नव्हते. आम्ही त्या ठिकाणी ती पाच लाख रुपये नाकारलेत. आम्हाला पंधरा वीस पंचवीस लाखाची मदत हवी असा प्रस्ताव ठेवला आणि मग त्या पद्धतीने त्यांनी तो कलकत्त्यापर्यंत पाठवला. पण ते बोलणंच राहायचं, कृती त्याच्यावर होत नव्हती. म्हणून आज या ठिकाणी अशा पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी आम्ही केलं. काल या आंदोलनाची चर्चा दोन ते एक दिवसापूर्वी मला वाटतं सन्माननीय देवरे साहेबांपर्यंत पोहोचली. देवरे साहेबांनी साधक बाधक चर्चा केली आणि त्याच्यात हा मार्ग निघाला. आज नितीनला मंडेच्या दिवशी म्हणजे सोमवारी नितीनला चार लाख रुपये त्यांच्या खात्यावर ट्रान्सफर होतील. या महिना पंधरा दिवसामध्ये साहेब साधारण पंधरा दिवसामध्ये त्यांनी सांगितलं की पंधरा लाख रुपये त्यांना कव्हरेज मिळेल. आपण पंधरा दिवसाच्या ऐवजी पंचवीस दिवस वाट पाहू. पंधरा लाख रुपये ते, चार लाख रुपये हे कॅश आणि त्याच्या सौभाग्यवतीला आयुष्यभरासाठी अकरा हजार रुपये म्हणजे बारा हजार रुपयाची जवळपास पेन्शन या ठिकाणी लागू केली. अशा प्रकारचं एक चांगलं काम आपल्या बारा बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून सन्माननीय सुनील आबा गायकवाड, स पुंजारामजी धुमाळ, राहुलजी भाईजी आणि सगळे आंदोलनाला समाधान टोंबरे, स्वप्नील देवरे सगळी मान्यवर होती. आदरणीय गुलाबजी पगारे साहेब होते.
भरत लाडके होते, बंटी कोते होते, सगळ्यांचा हे यश आहे, सामूहिक यश आहे. आउटपुट आपल्या मनाप्रमाणे या ठिकाणी साध्य झालेलं आहे. मी सन्माननीय प्रेम साहेबांचे आणि संजयजी बॅरियर साहेब आणि सन्माननीय प्रेम साहेब यांनीही, सन्माननीय देवरे साहेब यांनी ह्या आंदोलनाला वेगळी दिशा लागू दिली नाही, गालबोट लागू दिले नाही, मारहाण तोडफोड इथपर्यंत यांनी जाऊ दिलं नाही. त्याबद्दल या कंपनीचे, या अधिकाऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो, हे या ठिकाणी समाधान व्यक्त करतो. या प्रसंगाचं औचित्य साधत आदरणीय धुमाळ साहेब यांनी त्या मंदो- आंदोलनाच्या वेळेला त्या ठिकाणी कबूल केलेलं होतं की मी नितीनच्या मुलीच्या आणि त्याच्या परिवारासाठी पंचवीस हजार रुपये मी बारा बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून देईल. आज त्यांनी पंचवीस हजार रुपयाचा चेक सुद्धा नितीनला, नितीनच्या पत्नीकडे या ठिकाणी सुपूर्द करत आहे. बारा बलुतेदार मित्रमंडळाचा, बारा बलुतेदार मित्रमंडळाचा, बंडू काका तुम आगे बढ़ो, बंडू काका तुम आगे बढ़ो, सुनील आबा तुम आगे बढ़ो, सुनील बाबा तुम आगे बढ़ो. बहुत बहुत धन्यवाद. मैं अभी आप भी आए नहीं, आपके प्रतिनिधि आए थे आ, आ, उस दिन आपने बुला.
तर माझे दोन मुलं होते, माझा हा एक मोठा मुलगा आहे. मी मेली तर माझ्या मुलाच्या अंगी माझ्या नितीनला लावून जाणार आहे. तेव्हा ज्ञान झाली तर माझ्या भाऊचे उपकार आहे.
उपकार नाही, उपकार सगळ्यांचे देवाचे. अशी माय मिळाली, असे भाऊ मिळाले नितीनला, हे मोठं भाग्य आहे.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.